नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे माळशिरस तालुक्यातील धानोरे येथील भारतीय जनता पक्षाच्या धानोरे शाखेच्या उद्घाटन प्रसंगी जंगी स्वागत करण्यात आले. धानोरे गावात आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी व हलग्यांचा कडकडाट करून स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी औक्षण केले तर jipsy भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच 4 जेसीबी पुष्पवृष्टी करण्यासाठी ठिकठिकाणी उभे होते. गावच्या वेशीपासून शाखेच्या उद्घाटन ठिकाणापर्यंत दुतर्फा बॅनर लावले होते. वाजत गाजत हलगीच्या निनादात व फटाक्यांच्या आतषबाजीत पुष्पवृष्टी करत शाखा उद्घाटनाच्या ठिकाणी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह उपस्थित मान्यवरांना आणण्यात आले. यानंतर प्रथम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. धानोरे शाखेचे उद्घाटन धूमधडाक्यात व उत्साही वातावरणात करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक namdev dhere सर यांनी केले होते. यावेळी अण्णासाहेब देवकते, अर्जुन देवकते, शामराव देवकते, दत्तू नाईक नवरे, हरी ऐवळे, दिगंबर चव्हाण, धुळदेव ढेरे, दत्तू देवकते, काशीलिंग शेजाळ, योगेश मदने, शैला शेजाळ, निलेश शेजाळ, माऊली देवकते, बापू मासाळ, किसन जाधव, दत्तू संभाजी देवकते, जयकुमार देवकते, उमेश देवकते, धोंडीराम पिंजारी, धर्मा ऐवळे, महेश नाईक नवरे, विठ्ठल हिमगिरे, माऊली हिमगिरे, अजय नाईक नवरे, अण्णासाहेब देवकते पाटील, नवनाथ जगन्नाथ देवकते, अग्निनाथ वामन चव्हाण, नामदेव श्रीपती ढेरे गुरुजी, अर्जुन प्रताप देवकते, समाधान मारुती ढेरे महाराज, उल्हास धोंडीबा पिंजारी, शिवराम देवकते, सज्जन विठ्ठल शेजाळ, उत्तम संभाजी देवकते, विशाल शिवराम देवकते, शैलेश चंदन शिवे, राजेंद्र बनसोडे, महादेव देवकते पाटील, भागवत देवकते पाटील, भगवान नाईक नवरे, महादेव नाईक नवरे, नागराज इरकर, अजय मेटकरी, बलभीम देवकते, आर्यन देवकते, प्रताप संभाजी देवकते. तसेच भारतीय जनता पार्टीच्या धानोरे शाखेचे शाखा अध्यक्ष प्रतीक नवनाथ देवकाते, शाखा उपाध्यक्ष जीवन जयकुमार देवकते, संघटक आदित्य दत्तात्रय देवकते, उपसंघटक विशाल रमेश नाईक नवरे, सचिव परमेश्वर रवी पुजारी, उपसचिव रोहित लालासो साठे, खजिनदार संतोष औदुंबर अणुसे, उपखजिनदार स्वयं राजेंद्र बनसोडे आदींसह राणी देवकते, मनीषा देवकते, स्नेहल नाईक नवरे, शोभा शेजाळ, स्वामिनी देवकते, रुक्मिणी मेटकरी, संगीता ढेरे, रंजना ढेरे, अश्विनी देवकते, रुक्मिणी देवकते, सिंधुबाई देवकते, वैशाली देवकते, संगीता देवकते, अश्विनी ढेरे, अनिता शेजाळ, संगीता चंदनशिवे, जिजाबाई देवकाते, सोहाली मस्के, मालन मासाळ, माधुरी हिमगिरे आदी महिला भगिनींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ विचारवंत kakasaheb jadhav आपले विचार व्यक्त करताना म्हणाले,
आपल्या विधानसभेमध्ये चित्र बदललं आणि आपल्या विधानसभेमध्ये आपल्या उमेदवार पराभूत झाला, आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना यश आलं नाही आणि इथला निकाल वेगळा लागला आणि तुमच्या गावाला संधी मिळाली महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची. भाऊ, काल एक पत्र विद्यमान आमदारांनी मंत्री गुलाबराव पाटील यांना दिलेलं आहे. मला ज्यावेळेस ते पत्र मी वाचलं मला आश्चर्य वाटलं. आता गुरुजी सांगत होते की आमचं गाव विकासापासून वंचित राहिलेलं आहे, कारण आतापर्यंत मोहिते पाटलांना असं वाटायचं की हे गाव विरोधकाचं आहे म्हणून मोहिते पाटलांनी या गावाला कधीच निधी दिला नाही. आम्हाला वाटत होतं या गावाला संधी मिळाल्यावर कदाचित हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती येईल. आणि काल जे पत्र मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांना विद्यमान आमदारांनी दिलं की माळशिरस तालुक्यामधल्या अनेक गावांना अतिरिक्त निधी मिळाला पाहिजे जलजीवन योजनेसाठी. खरं तर एक नंबरला धानोरे गाव पाहिजे होतं भाऊ, परंतु लोकांनी इथल्या मतं देऊन सुद्धा तिकडे विधानसभेमध्ये जाऊन सुद्धा अजून सुद्धा धानोरे गावावरती अन्याय झालेला आहे. ज्या 15 गावाची नावं या तालुक्यातली या जलजीवन निधीसाठी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमचं धानोरे गाव नाही. म्हणजे आतापर्यंत मोहिते पाटलांनी अन्याय केला, विरोधकाचं गाव आहे म्हणून इथल्या लोकांनी इथला माणूस निवडून दिला, ती माणूस या गावाला निधी देत नाही. मग आता तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्ही नक्की काय करायचंय. आणि मला वाटतंय आता जे लोक सगळी इथं जमलेले आहेत त्यांनी ठरवलेलं आहे की आता आपल्याला काय करायचंय. येणाऱ्या काळामध्ये इथल्या विकास पुरुषाला, इथल्या कामाच्या माणसाला साथ द्यायचं हे या लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणूनच आज ही गर्दी पाहून वाटतंय की भाऊ आता इथून पुढे ही लोक सगळी खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभा राहणार आहे. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. खरं तर तुम्हालाच माहिती आहे की मी तुमचा वैचारिक विरोधक आणि खरं राजकीय विरोधापेक्षा वैचारिक विरोधक खतरनाक असतो, परंतु आज माझ्या सुद्धा मनावरती रामभाऊ सातपुते नावाचा माणूस अधिराज्य करतोय, याचं कारण आहे त्यांनी या तालुक्यामध्ये केलेलं काम आहे. आज व्हेंटिलेटरवरती शेवटचा श्वास घेणारा जो माणूस आहे त्याला वाटतंय माझी आई माझ्या बरोबर नसेल, माझा भाऊ माझ्या बरोबर नसेल, माझा बाप माझ्या बरोबर नसेल, परंतु रामभाऊ सातपुते नावाचा माझा एक भाऊ माझ्या बरोबर आहे. मी या व्हेंटिलेटरवरून सुद्धा वाचून बरा होऊन घरी जाणार आहे. आज प्रत्येकाला वाटतंय, प्रत्येकाला आधार मिळालाय, प्रत्येक महिलेला आधार मिळालाय, प्रत्येक पुरुषाला आधार मिळालाय, प्रत्येक वयोवृद्ध.
म्हाताऱ्या माणसांना सुद्धा आधार मिळाला. अनेक लोकांची मी बघतोय, अगदी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून काल परवाच आमच्या वेळापूरचे एक प्रकरण रिजेक्ट झालं. रिजेक्ट झाल्यानंतर त्या लोकांनी मला संपर्क केला की हे प्रकरण रिजेक्ट झालंय, आमच्याकडे पैसे नाहीत, काय करावं? मी भाऊंना फक्त एक मेसेज केला, भाऊ हे प्रकरण रिजेक्ट झालेलं आहे, अतिशय गरीब परिस्थितीतली लोक आहेत, तो मुख्यमंत्री सहाय्यता निधी मिळाला पाहिजे. भाऊनी मला मेसेज फक्त ओके केला आणि दुसऱ्या दिवशी 11 वाजता त्या पेशंटच्या नातेवाईकांचा मला फोन आला की तुमचं काम झालंय, आमचं काम झालंय, डॉक्टर साहेबांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं की भाऊंच्या माध्यमातून आपण एवढ्या मोठ्या गरजू लोकांना सुद्धा मदत करू शकलो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गावागावामध्ये शाखा काढायच्या आहेत, गावागावामध्ये लोक जोडायचे आहेत, गावागावामध्ये युवकांना तरुणांना एकत्र करायचं आहे. कारण आमच्या तालुक्यामध्ये बेरोजगारांची फौज भाव आहे. इथं इथल्या लोकांना, इथल्या तरुणांना काम नाही. त्याचं कारण आहे इथं MIDC नाही आहे, इथं मोठमोठ्या कंपन्या नाही आहेत, कारण इथल्या सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत इथं कंपन्या येऊ दिल्या नाहीत. इथले विरोधक सुद्धा आता त्यांनाच मिळाले आणि त्यांनी सुद्धा त्या सत्ताधाऱ्यांच्या हामध्ये हा मिसळली आणि आमच्या इथल्या युवकावरती, आमच्या तरुणावरती बेरोजगारीची वेळ या लोकांनी आणून ठेवलेली आहे. आम्हाला वाटलं होतं इथले प्रतिनिधी आता निवडून गेलेले आहेत, काहीतरी चांगलं काम करतील, पण झालं उलटच. झालं असं की आता आम्हाला महाराष्ट्राची हास्य जत्रा पाहावी लागत नाही. आम्हाला आता भाऊ कदम असतील, सागर कारंडे असतील, प्राजक्ता माळे असतील, गौरव मोरे असतील, यांचे कार्यक्रमच पाहावं लागत नाही भाऊ, कारण आमचं मनोरंजन आमचा इथला लोकप्रतिनिधी रोज करतो. आम्ही रोज मोबाईल चालू केलं का आम्हाला हसायला येतं. इथल्या कुठल्याही वयोवृद्ध अडाणी माणसाला विचारा, उतारा कुणाकडे मिळतो, सातबारा उतारा कुणाकडे मिळतो, तर तो व्यक्ती सांगेल तलाट्याकडे जावं लागतंय. त्याला माहित आहे ग्रामसेवकाकडे जमिनीचा सातबारा उतारा मिळत नाही, त्याला माहित आहे तो तलाट्याकडे मिळेल. पण आमच्या लोकप्रतिनिधीला माहित नाही की राजीनामा कुठं द्यायचा आहे. जर तुम्हाला सभापतीकडे राजीनामा द्यायचा नाही तर गावच्या ग्रामसेवकाकडे द्या, काय पर्याय आहे? कशाला तुम्ही दिल्लीला जाताय की आम्ही दिल्लीमध्ये जाऊन राजीनामा देऊ? इथल्या सभापतीकडे द्यायचा सोडून तुम्ही दिल्लीला जाता, मग दिल्लीला तर कशाला जाता खर्च करून, गावच्या ग्रामसेवकाकडे देऊन टाका, कुणाकडे तरी द्यायचाच आहे ना तुम्हाला. एवढा असमजदार व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेही नसेल. खरं तर आज आपण बघतोय की बीडचं चित्र वेगळं झालंय, बीडला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदनाम केलं जात आहे, परंतु त्याच बीडचा एक युवक, एक तरुण महाराष्ट्रातल्या आजी माजी आणि भावी आमदारांना काम कसं करावं याचा आदर्श घालून आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये देत आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व युवक तनानं मनानं धनानं सर्व शक्तीनं आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या पाठीमागं उभा राहू, आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागं उभा राहाल अशी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.